येईना काय करू कसा ग बाई, हरी विन धीर धरू. कसा ग बाई, हरी विन धीर धरू. कसा ग बाई, हरी विन धीर धरू.
कसा ग बाई, हरी विन धीर धरू. कसा ग बाई, हरी विन धीर धरू. कसा ग बाई, हरी विन धीर
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो,
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
की त्या रुक्मिणीची अवस्था झाली, कधी कधी ब्राह्मण बुवा येतील, सुदेव ब्राह्मण येतील आणि मला निरोप सांगतील. एकदम आतुरता झाली निरोप ऐकण्यासाठी. आले सुदेव ब्राह्मण आणि रुक्मिणीला सांगितला निरोप, रुक्मिणी तुझा स्वीकार करतो म्हणले देव. आनंद वाटला तिला. पण कधी केव्हा असं काय सांगितलं नाही. लग्नाचा दिवस उजाडला, भव्य दिव्य मंडप दिलाय. आता नवरी मुलगी मंडपामध्ये चालली भोवल्यावरती. पण तिथली प्रथा होती, भोवल्यावर जायच्या अगोदर एक गावाच्या बाहेर गिरिजा देवीचं मंदिर होतं. त्या मंदिरात गिरिजा देवीचं दर्शन घेऊन नवी नवरी मग मंडपामध्ये जाणार. रुक्मिणी माता निघाली, सोबत दासी आहेत, पूजेचं ताट घेऊन पावला पावला गणेश, पावला पावला गणेश, पावला पावला गणेश. ही रुक्मिणी त्या गिरिजा मातेला साकडं घालायली. हे गिरिजा माते आदिमाये, मी माझ्या मनातून माझ्या भगवंताला वरलेला आहे, माझी एवढी इच्छा पुरी कर. दर्शन घेतलं गिरिजा मातेचं, देवीने कौल दिला. पूजेचे साहित्याचे ते ताट दासीच्या हाती दिले आणि मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाली रुक्मिणी. मंदिराच्या पाठीमागच्या भागाला आली, तिनं सहज सहज वर पाहिला असं पांढरे शुभ्र रथाला घोडे, आणि जसं वर्णन करून सांगितलं होतं सुदेव ब्राह्मणजींनी, अगदी हुबेहूब तसाच देव, पिवळा पितांबर धारण केलेला, डोक्याला मयूर मोराचं पीस, कमरेला बासरी मुरली, म्हणजे जसं वर्णन करून सांगितलं होतं तसाच देव तिला दिसला. तिनं मनातून ओळखलं, 100% तिची खात्री झाली की हाच भगवान आहे, हाच श्रीकृष्ण आहे. पाहू लागली देवाकडे. तेवढ्यामध्ये भगवंताने अगदी जवळ रथ आणला, मंदिराला चिटकून उभा केला आणि असा आपला उजवा हात रुक्मिणीकडे लांबवला. रुक्मिणीने देवाच्या हातामध्ये हात दिला. रथामध्ये बसली रुक्मिणी. रथ निघून गेला वायू वेगाने. ही वार्ता रुक्मिणीच्या कानावर गेली. रुक्मिणी कृष्णाबरोबर गेली म्हणे रथामध्ये बसून. हे बी निघाला की आपलं सर्व सैन्य घेऊन मला आड ते इकडच्या वाटेनं गेला, मला इकडच्या वाटेनं जातो. ज्याच्या त्याच्या भागातल्या वाटा माहीत असतात ना जवळच्या. <laughs> इकडून गेला.